नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. माझ्या मागे जी ही काळी गाडी आहे ना, M H forty six nine seven five zero, ही आमदार प्रशांत दादा ठाकूर जे पनवेलचे आमदार आहेत आणि निवडणूक प्रमुख आहेत उत्तर रायगडचे, त्यांची ती गाडी आहे. आता गाडीचा मुळात गाडीचा विषय नाही आहे, विषय आहे खोपोलीचा. आणि खोपोलीच्या भाजपसाठी ही आनंदाची बातमी आहे, महायुतीसाठी, शिवसेना भाजप युतीसाठी आनंदाची बातमी मी आता सांगतोय. भाजपमध्ये निवडणूक काळात मधल्या काही आठ दिवसापूर्वी जी काही नाराजी उफाळून बाहेर आली होती, भाजपच्या जुन्या भाजपच्या काही लोकांनी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी व्यक्त केली होती. अनेक लोकांना संधी मिळाली नाहीये, अनेक लोकांना विचारात घेतलं जात नव्हतं, याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन खडे बोल सुनावले होते आणि खऱ्या अर्थाने दुफळी माजली होती. जुनी भाजप ॲक्टिव्ह डिॲक्टिव्ह झाली होती. बिलकुल निवडणूक काळात आम्ही असहकारची भूमिका घेतली होती, आम्ही काम करणार नसल्याची भूमिका त्यांनी जाहीररित्या प्रकट केली होती. या सगळ्याच पार्श्वभूमीवर निवडणूक प्रमुख आमदार प्रशांतदादा ठाकूर, सुनील घरत जे निरीक्षक नेमले ते प्रशांत दादा प्रकाश बिनेदार आणि खोपोलीची सगळी टीम यांनी प्रचंड चांगलं काम केलं. आणि गेले काही दिवस सगळ्या वाटाघाटी किंवा वाटाघाटी म्हणण्यापेक्षा त्यांना मनवण्याचं काम चालू होतं आणि ते अखेर या सगळ्या मनवण्याच्या कामाला ते यशस्वी झालेले आहेत. जी सगळी टीम होती ज्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका भाजपच्या बाबतीत मांडली होती जुन्या भाजपनी, त्या खोपोलीच्या सगळ्यात नेत्यां जे सगळे कार्यकर्ते प्रमुख पदाधिकारी होते त्यांना आता शांत केले भाजपने आणि भाजप आहे ते शांत करू शकतं, तर त्यांनी खऱ्या अर्थाने त्यांना शांत केलेलं आहे. आणि आज पक्षाच्या कार्यालयामध्ये आमदार प्रशांत ठाकूर आणि सुनील घरत, बिनेदार साहेब ही सगळेच मंडळी उपस्थित होती आणि ती देखील ज्यांनी भूमिका विरोधात घेतली ते देखील उपस्थित होते आणि एकत्र येऊन त्यांनी एक व्हिडिओ दादांनी तो केलेला आहे, तो तुम्हाला मी शेवटला तुम्हाला ऐकायला मिळेल. दादांनी, दादा अर्थात प्रशांत ठाकूर यांनी नेमकं ह्या सगळ्या पार्श्वावर काय म्हटलं ते. परंतु सेना भाजपसाठी या आनंदाची बातमी म्हणा म्हणावी लागेल. जे महायुतीचे उमेदवार आहेत कुलदीपक शेंडे यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. आता कुलदीपक शेंडे निश्चिंत झाले असतील, कारण आता भाजप आजपासून उद्यापासून खऱ्या अर्थाने हे सगळे जुने कार्यकर्ते नवे कार्यकर्ते प्रचारात ॲक्टिव्हपणे दिसतील. ज्यांनी कोणी अपक्ष म्हणून फॉर्म भरले होते ते देखील मागे होतील अशी भाजपकडून सांगण्यात आलेलं आहे. दादा या ठिकाणी टल ठोकून आहेत, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला ती गाडी दाखवली होती. दादा सातत्याने म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर हे सातत्याने खोपोलीकर खोपोलीकडे लक्ष ठेवून आहेत आणि इथे कशा प्रकारे इथलं सगळं पक्षामधल्या काही गोष्टी आहेत त्या पुढे चव्हाट येणार नाहीत याची दक्षता भाजप घेतोय आणि भाजप आता खऱ्या अर्थाने कामाला लागलेला आहे. महायुती म्हणून भाजप शिवसेनेसोबत ताकदीने आता काम करणार आहे, त्याच्यामुळे इथल्या देखील नेत्यांची जबाबदारी वाढली आहे. आणि आता आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि उमेदवार कुलदीपक शेंडे आणि सगळ्याच प्रभागातील शिवसेना महा भाजप महायुतीचे उमेदवार आता निश्चिंत झाले, खुश झाले असतील. पण ह्या सगळ्या सगळ्या ह्याचं जे आपण श्रेय श्रेय जर द्यायचं बघायला म्हटलं तर प्रशांतदादा ठाकूर यांना श्रेय द्यावं लागेल, कारण त्यांनी अत्यंत चलाखीने आणि अत्यंत ठामपणे भूमिका घेऊन सगळ्यांना मनवण्यात ते यशस्वी झालेले आहेत. ही अशी गोड बातमी आहे भाजपच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी.